नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. यावर्षी जन्माष्टमी मी थोड्या वेगळ्या प्रकारे साजरी केली, तर ती तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ. कालचा दिवस खूप धावपळीचा होता, कामाचा होता, पण तितकाच तो एनर्जी देणारा, उत्साह वाढवणारा आणि आनंदाचा होता, कारण काल कृष्णाचा जन्म झाला. कालचा दिवस धावपळीचा गेला, कारण काल पंधरा ऑगस्ट आणि जन्माष्टमी दोन्ही एकाच दिवशी आले होते. त्यामुळे सकाळी घरातली सगळी कामं आवरून विहूच्या स्कूलमध्ये नऊ वाजता त्याला बोलावलं होतं झेंडावंदनासाठी आणि त्यांचं छोटंसं असं परेड वगैरे होतं. शाळा त्याची छोटी आहे, पण तरीही शाळेमध्ये छान छान प्रोग्राम होतात. तसे हल्ली सगळ्याच स्कूलमध्ये छान छान प्रोग्राम होतात. बघा ना, गांधीजी किती सुंदर तयार झालेत, भगतसिंग झाले होते तयार. त्याच्यानंतर फ्लॅग होस्टिंग झालं आणि मग मुलांचं स्पीच होतं. तर एवढी एवढीशी मुलं काय स्पीच देणार, तरी पण खूप छान बोलतात. त्यांचे बोबडे बोल ऐकलंच तर मज्जा येते. तर मग हे झाल्यानंतर मी नंतर घरी गेली आणि मग विहूला आणायला मिस्टर गेले होते आणि मग मी माझ्या क्लासमध्ये आली. क्लासमध्ये पण तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघितला असेल. आम्ही मस्तपैकी गणपतीचं भजन, त्याच्यानंतर कृष्णाची गाणी अशी ढोल वगैरे वाजवून आणि टाळ वगैरे वाजवून केलं. खूप मज्जा आली, मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं. तर मला घरी येईपर्यंत एक वाजलं. त्याच्यानंतर उपवास होता म्हणून ठीक आहे, बाकीचं काही खायचं नव्हतं, फळ दूध वगैरे हेच खायचं होतं. त्याच्यामुळे ते एक काम जेवणाचं काम नव्हतं, पण तरी बाकीची कामंही घरामध्ये असतातच. जसं संध्याकाळी डेकोरेशन वगैरे करायचं होतं, कृष्णाचं सगळं म्हणजे नैवेद्याला मला पाच पदार्थ दाखवायचे होते, म्हणून मग ते सगळं करायचं होतं. तर मला शेजारच्या ज्या आमच्या काकी आहेत, साऊथ इंडियन आहेत पण खूप चांगल्या आहेत, तर त्यांनी छान मदत केली. हा पाळणा त्यांचाच आहे. ॲक्च्युली माझ्या पप्पांच्या दुकानामध्ये ना सगळं भेटतं, अगदी सगळं, हे पाळणा वगैरे हे सगळं डेकोरेशनचं सामान. पण यावर्षी मला जाणंच जमलं नाही, त्याच्यामुळे मी कधी मुल आणि कृष्णाला मी कधी पाळण्यात घातलं नव्हतं. माझ्याकडे सिंहासन आहे, मी त्याच्यावरच ठेवून पूजा नेहमी करते. पण यावर्षी जी शेजारचे होते या काकी वगैरे खूप उत्साही होत्या, त्याच्यामुळे म्हटलं चला यावेळेस काहीतरी वेगळं करूया. आणि आता ही प्रथा पडली आणि मी दरवर्षी करणार आहे, कारण मला खूप जास्त फ्रेश वाटलं. अगदी रात्री तीन वाजेपर्यंत आम्ही जागे होतो, पण खूप मजा आली. मी माझ्या बाळकृष्णाला मंदिरातून काढून पाटावर बसवलं आणि त्याच्यानंतर त्याच्यासमोर आम्ही सगळेजण असं मस्त मिळून एकत्र भजन वगैरे गायले. विहूलाही माझ्या मी कृष्ण बनवलं होतं, पण तो ॲक्च्युली दुपारी झोपला नव्हता ना, त्याच्यामुळे रात्री थोडासा तो त्रास देत होता. पण ठीक आहे, त्याच्या कानावर तरी ते सगळे शब्द पडले. आणि त्याच्यानंतर बारा वाजता बरोबर आम्ही कृष्णाचे जे जुने कपडे होते ते मी काढले. त्याच्यानंतर पंचामृताने त्याला अभिषेक केला. गंगाजल होतं माझ्याकडे, त्याने अभिषेक केला. छान मूर्तीला असं पुसून काढलं बाळकृष्णाला. आणि त्याच्यानंतर जे नवीन वस्त्र आणले होते ते मी त्याला घातले. मुकुट आणला होता, हार होता, तर हे सगळं त्याला मस्त शृंगार त्याचा केला कृष्णाचा माझ्या, आणि त्याला मी नंतर पाळण्यामध्ये ठेवलं.
आणि हे सगळं करेपर्यंत बाकी सगळीजणं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करत होते. त्याच्यानंतर बाळाला पाळण्यामध्ये ठेवल्यानंतर दिवा लावला, अगरबत्ती लावली, त्याच्यानंतर विडा ठेवला आणि जो मी प्रसाद केला होता, मी प्रसाद काय केलं तुम्हाला सांगते. त्याच्या खालच्या काकी आहेत ना, त्यांनी माखन बनवलेलं घरीच, तर ते त्यांनी प्रसाद म्हणून दाखवलं आम्ही. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स होते, खीर बनवली होती मी आणि दही होतं, त्याच्यानंतर फळं म्हणून केळी ठेवली होती. तर एवढा सगळा प्रसाद ठेवलेला, छान फुलं वगैरे अर्पण करून कृष्णाची आम्ही अशी सेवा केली. त्याच्यानंतर यूट्यूबलाच बघून एक पाळणा होतं, बा जो जो रे बाळा जो जो तुम्हाला माहिती असेल, तर तो पाळणा आम्ही सगळ्यांनी मिळून गायला कृष्णासाठी आणि सगळ्यांनी एक एक करून त्याला झोका दिला, पाळण्याला हात लावला. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली, श्रीकृष्णाची आरती आणि घालीन लोटांगण आणि त्याच्यानंतर शेवटी सदा सर्वदा. तर हे सगळं करेपर्यंत सगळीजणं थांबलेले आणि मग नंतर मी जो प्रसाद देवाजवळ ठेवला होता तर तो सगळ्यांना वाटला. आणि मी हां पोहे केले होते, मी ते सांगायचं राहिलं. नैवेद्याला आमच्या गावी ना गोड पोहे बनवतात, त्याच्यामध्ये गूळ आणि खोबरं टाकायचं असतं आणि थोडंसं किंचित मीठ टाकायचं. तर हा प्रसादसुद्धा सगळ्यांना आवडला. अगदी साधा प्रसाद आहे पण तो खूप छान लागतो. आणि अजून एक काकी आहेत खाली, तर त्यांनी ड्रायफ्रूट्सचा प्रसाद आणला होता, तर तो देखील सगळ्यांना वाटला. तर असा छोटेखानीच कार्यक्रम होता पण इतका सुंदर झाला. श्रीकृष्णाचं हरीचं नाव घेण्यामध्ये जो काही आनंद वाटत होता सगळ्यांनाच, तो म्हणजे खरंच विलक्षण आहे असं मी म्हणेन. खूप छान वाटत होतं. शेवटी मी सगळ्यांना नमस्कार केला, हळद कुंकू लावलं, नमस्कार केला. त्यानंतर परत एकदा आम्ही नामस्मरण वगैरे केलं आणि मग अशा प्रकारे कालचा दिवस खूप जास्त आनंदात गेला. तर मी साजरा केलेला हा उत्सव तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.